अनिल कोळेकर यांनी निराधाराबरोबर साजरी केली यात्रा. कोगनोळी येथील समस्त धनगर समाज यांच्या वतीने सिद्ध बीरदेव व हेवरखान त्रिवार्षिक भंडारा जळ उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. येथील अनिल गणपती कोळेकर यांनी घरी यात्रा साजरी करत राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या देवांश मनुष्य सेवा निराधार आश्रममध्ये निराधार लोकांच्या बरोबर यात्रा साजरी करून वेगळाच उपक्रम राबवला आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. यावेळी बोलताना अनिल कोळेकर म्हणाले, कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिद्ध बिरदेव व हेवरखान त्रिवार्षिक जळ भंडारा यात्रा साजरी करत असताना समाजातील अनेक लोकांनी लाखो रुपये खर्च केले आहेत. यात्रेला पंचक्रोशीतील भाविकासह पै पाहुणे मित्रमंडळी आली होती, पण या निराधार लोकांना कोणी नसल्याने हे लोक त्या ठिकाणी बसून आहेत. यांनाही यात्रा जत्रेचा आनंद मिळावा या उद्देशाने आपण या लोकांना जेवण देऊन आनंद देण्याचा प्रयत्न केला आहे. पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या घरी शुभ कार्य असो किंवा अशुभ कार्य असो, यासाठी मोठ्या प्रमाणात जेवण केले जाते. यावेळी शिल्लक जेवण अन्यत्र टाकून देण्यापेक्षा या ठिकाणी असणाऱ्या निराधार अनाथ लोकांना द्यावे असे आवाहन देखील यावेळी त्यांनी केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अमर पवार, संचालिका शुभांगी पवार, सुशीला गणपती कोळेकर, गणपती कोळेकर उपस्थित होते.